माऊली मेला समजून नग्न अवस्थेत रोडवर फेकून दिलं, अंगावरचे घाव पाहून डॉक्टरही हादरले. धाराशिवमधील घटना. बीड आणि लातूरमध्ये गुन्हेगारीच्या घटनांना ऊत आलाय. अशातच धारावीमध्ये प्रेम प्रकरणातून भूम तालुक्यातून एक 18 वर्षीय तरुणास क्रूरतेचा कळस गाठत 7 ते 8 जणांनी रॉड, काठी तसेच तीक्ष्ण हत्यारानं मारहाण केली. मारहाणीत तो मृत झाला असं समजून त्याला रस्त्याच्या कडेला फेकून दिलं होतं. सध्या या तरुणावर सोलापूर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून तो मृत्यूशी झुंज देतोय. या प्रकरणी परंडा पोलिसांनी 3 आरोपींना ताब्यात घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाभरूड येथील माऊली दादासाहेब गिरी असं अमानुष मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्या वडिलांनी परंडा पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार 3 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास माऊलीस परंडा तालुक्यातील पांढरेवाडी येथील सतीश जगताप आणि इतर 6 ते 7 जणांनी लोखंडी रॉड काठीनं जबर मारहाण केल्याचा फोन आला होता. यानंतर त्याला फोन केला असता तो सातत्यानं बंद लागत होता. त्यामुळे बस प्रवासात फिर्यादी वडिलांनी त्यांचे भाऊ आणि मित्राला याबाबत माहिती देऊन शोध घेण्याची विनंती केली.